मित्रांनो, आज आहे आंतरराष्ट्रीय योग दिन. तुम्हा सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. क्लासवरून आलो आहे मी, फुल दाबून प्रॅक्टिस केली आहे. 2-3 आसनं पण ट्राय केली, बकासन होतं, हँडस्टँड उचलायचं ट्राय केलं, पद्म बकासन केलं, पूर्ण मच्छिंद्रासन केलं, पूर्ण काय होतं, पूर्ण मच्छिंद्रासन, पूर्ण पश्चिमोत्तानासन, सगळे आसनं केली. आत्ता पण मी प्रॅक्टिस करत होतो हँडस्टँडची वगैरे, जरासं म्हणजे बेंडिंग करत होतो. दररोज केलं पाहिजे. क्लासमध्ये आज झालं नाही, सोडा, क्लासमध्ये झालं नाही म्हणून मी असंच व्हिडिओसाठी पण वगैरे म्हणून मी जरा बेंडिंग वगैरे करत होतो, जेणेकरून जाऊ नये. म्हणजे तिची प्रॅक्टिस केली आहे ती जायला नको म्हणून मी आज ते केलं. उद्या पण करणार मी. आजपासून मी आर्यनने पण सांगितलं की रोज प्रॅक्टिस करत जावा, जे जे शिकवले त्याची, म्हणजे मॅचपर्यंत तुमचं सगळं परफेक्ट होऊन जाईल. तर आता मॅचेस पुढच्या महिन्याच्या 24, 25, 26ला कधी पण लागतील फेडरेशनच्या. स्कूल गेम्स ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये लागतील, आर्य बोलले. फेडरेशनच्या मॅचेस लागतील पुढच्या महिन्यात. तर आपल्याला आपलं हँडस्टँड पक्का करायचं आहे, त्यासाठी हातात ताकद पाहिजे. फुल डीप सॉरी सगळं मारलं पाहिजे, हातात खाल्लं पाहिजे चांगलं चांगलं, ताकद वाढली पाहिजे. आता मस्त आहे बघा पप्पा, बघा काय होते.
स्वीट आहे.
स्वीट म्हणजे काय? बर्फी, एक गुळ आहे मस्त. तिथं हंबीरराव मोहिते पिक्चर लावलाय. काय आहे जेवण?
डाळ,
भात, डाळ,
कारल्याची भाजी.
ए मी नाही खाणार.
का?
मला पण नको ते, मला पण नको ते कारलं.
गप्प नाही नाही,
मला तसलं नाही आवडत कारलं, तसलं कारलं नाही आवडत मला.
गपचूप खायचं. जेवण जे आहे ते सगळं खायचं.
डाळ भात दे यार, तसलं कारलं नको मला. मम्मी मग फ्राय केलेलं आवडतं मला आणि पप्पांना, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे मला आणि पप्पांना फ्राय केलेलं आवडतं.
थोडंसं
मी नुसतं खात, तुम्ही पण खाताय?
थोडं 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 खाणार ते.
नाही खाणार बघा.
रक्त शुद्ध करायचंय.
केलं काल केलं.
इकडे इकडे ते ताट दे इकडे.
मला वाढा ना, मी मागतोय तर द्या ना मला. बस बस, नंतर घेईन मी.
एवढाच एक घासाचा नैवेद्याचा.
अरे घेईन ना बाबा, माझं पोट दुखतंय, मला अजूनपर्यंत बरं वाटत नाही नीट. डाळ वाडा, भाजी नको,
लोणचं.
लोणचं पण नको, खोकला होतो. साधा सिंपल डाळ भात खाईन आपला.
अरे थोडं टेस्ट करून बघा, नाही आवडलं तर नका खाऊ, टेस्ट तर करा.
ते बघूनच कळतंय.
अरे टेस्ट करून बघ.
मित्रांनो, आज आपण एवढं जेवायचं, पोट समाधानी मानायचं आणि झोपून घ्यायचं गप्प. जेवण वगैरे सगळं झालंय. आज होता आमचा संस्कृतचा पेपर आणि काल होता मराठीचा पेपर. दोन्ही पण पेपर खूप चांगले गेलेत. चांगले म्हणजे भारीच, विषयच खोल त्या पेपरांचा, डायरेक्ट विषय खोल आणि पृथ्वी गोल. काहीतरी आपलं बोलायचं म्हणून बोलायचं थोडा. मस्त तिथं हवेला येऊन बसलोय. किती वाजले माहिती आता? 9:30 झालेत बघा. त्यानंतर आज लवकर झोपलो तर मी उद्या जाईल जिमला सकाळी क्रिकेट खेळायला. नवीन बॉलने क्रिकेट खेळेन. माहिती आहे का मी बॉल कुठे ठेवतो माझ्या क्रिकेटचे? थांब, इथे एखादा असेल बघा, इथे असेल बहुतेक तरी. हा बघा, बघा कुठून निघालाय बघा. दुसरा बघा कुठे. दोन्ही पण सिंथेटिकच आहेत, पण कुठं होता बघा. एक पार तिथं आतमध्ये होता, एक इथं. म्हणजे बघा मी माझे क्रिकेटचे बॉल कुठं ठेवतो पार एकदम सेफ ठिकाणी. म्हणजे सकाळी जाणार तर भूषणसोबत जरा क्रिकेट पण खेळेन. क्रिकेटची पण प्रॅक्टिस राहिली पाहिजे. आपला जो स्विंग आहे तो स्विंग जसा तसा राहिला पाहिजे, त्याच्यामुळं त्याचा पण केला पाहिजे. क्रिकेटमुळं कसं आपण रनिंग करतो तर आपले पाय मोकळे होतात, हात लॉक होत नाही, पटकन मोकळं होतं. बॉडीची वेगळी फ्लेक्झिबिलिटी राहते, स्पीड वाढते आपली रनिंगची वगैरे. योगा तर आपण कधी सोडणार नाही. विषय असा आहे की आपण योगा कधी सोडणार नाही आणि योगा कधी आपल्याला सोडणार नाही. योगा हा आयुष्यभर करायचा, जेणेकरून आपलं जे आपलं आरोग्य असतं ना ते निरोगी राहतं योगामुळं. आता आम्हाला आमच्या आर्याने सांगितलं की योगा हा जो संकल्प आहे, म्हणजे हा योगा हा जे हे जे नाव आहे ना, योगा हे खूप मोठं आहे. म्हणजे आता समजा ही जी रूम आहे ना अख्खी, एवढा मोठा जर योगा असेल ना तर आम्ही जे आसनं करतो ना तर ती एवढा घड्याळ आहे ना, हा घड्याळ म्हणजे ह्या रूममध्ये हा घड्याळाचा जेवढा भाग आहे ना, म्हणजे हा घड्याळ कसं या अख्ख्या रूममध्ये हा एवढूशा जागा, हा एवढूसा घड्याळ आहे ना, हे म्हणजे योगासने जे आम्ही रोज करतो ना हा एवढूसा भाग आहे. योगा खूप मोठा आहे आर्यनने सांगितलं, ते समजायला आम्हाला वेळ लागणार.
तर ते आपल्याला सगळं समजून घ्यायचं आहे आणि आपल्याला पण योगामध्ये चांगलं असं करिअर करायचं, आपलं पण नाव झालं पाहिजे. त्र्यंबक संदीप मोहिते, आपलं पण नाव झालं पाहिजे. आता काय खाल्ले, थोड्या वेळानं औषध पिन घेईन खोकल्याचं आणि झोपून घेईन, कारण की जायचं आहे सकाळी खेळायला. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.